नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. निवृत्तीवेतन संदर्भात आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. विधी व न्याय विभागाकडून दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वेतन व सेवाशर्ती अधिनियम 1954मधील परिशिष्ट 1 भाग 3 अन्वये नियुक्त न्यायमूर्तीकरिता यामध्ये राज्य शासनाच्या निवृत्ती वेतनहार्य सेवेतून उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्त झालेले मृत्यू आणि सेवा उपदानाची कमाल मर्यादा दिनांक 1 जानेवारी 2024पासून 20 लाख रुपयेवरून 25 लाख रुपयेपर्यंत वाढवण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. या प्रित्यर्थ होणारा खर्च हा न्यायमूर्तीचे सेवानिवृत्ती वेतन ज्या लेखाशीर्षाखालील अनुदानातून खर्ची टाकले जाते त्याच लेखाशीर्षाअंतर्गत मंजूर तरतुदीमधून भागवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.